आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत अभिनेत्री मयुरी देशमुखने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मयुरीची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर नुकतंच एका पोस्टमुळे मयुरी चर्चेत आली होती. दिग्दर्शक Neeraj Shirvaikar ने मयुरीच्या वाढदिवसानिमित्त एक पोस्ट शेअर केली होती. तर या पोस्टमुळे अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र आता याबद्दल मयुरी व्यक्त झाली. जेव्हा तुमच्याबद्दल एक चुकीची बातमी येते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करणे शहाणपणाची गोष्ट आहे. जेव्हा माझ्या आणि माझ्या एका चांगल्या मित्राबद्दल एक अफवा सगळीकडे पसरली तेव्हा माझे मित्र आणि कुटुंब आणि त्यांची पत्नी आम्हाला सर्वांना हसू आलं. माझ्याकडे कुटुंब आणि मित्र यांची खूप मजबूत साथ आहे, म्हणून दुर्लक्ष करणे आणि पुढे जाणे माझ्यासाठी सोपे आहे. कोणाबद्दलही काही बोलण्याआधी आपण रिसर्च का नाही करत? हीलिंग ही एक कठीण चढाईची लढाई आहे आणि जेव्हा कोणी त्यावर चढत असेल तेव्हा एकतर त्यांचा आधार बना किंवा त्यांना तसंच राहू द्या. आशा आहे की आपण सर्व थोडे अधिक सजग, दयाळू होऊ, असं म्हणत मयुरीने एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.